नमस्कार. आज अ, कुर्डेकर आजी सगळ्यांना माहीतच आहे. त्यांची ख्याती जगभर पसरली आहे. <laughs> कारण त्या अ, एक कीर्तनकार सुद्धा आहेत आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी त्यांची ओळख करून दिली होती.
आई
अ, बऱ्याच लोकांनी कमेंट्स माध्यमातून काकूंना मदतसुद्धा देखील केली. आणि आता इतकं छान अ, आषाढी एकादशी जवळ येत आहे आणि सगळी पावलं पंढरीकडे चालली आहेत चालत चालत, अ, सगळेजण फुगड्या घालत कीर्तनं गात. तर मी म्हटलं अ, पूर्वी कसं आपण मोबाईल अ, म्हणजे नव्हता तेव्हा आपण आजीच्या कुशीत झोपून कथा ऐकायचो, गोष्टी ऐकायचो. आता ते बघायला मिळत नाही. म्हणून मला असंच वाटलं, आता आजींना जरा सलाईन वगैरे लावायला आली आहे. म्हटलं आजी मला एखादी गोष्ट सांगा ना. आजी तयार आहे, थोडीशी तब्येत खराब आहे, थोडा घसा वगैरे दुखतोय, तरी पण म्हणाले मी बोलू शकते. तर आ- तुम्हालाही ऐकायला मिळेल आणि मलाही ऐकायला मिळेल. तर आजी आज अ, एक आपल्याला कथा ऐकवणार आहे, तर सगळ्यांनी नक्की ऐका. आजी सांगा.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जय जय रघुवीर समर्थ. राजाधिराज रामचंद्र महाराज की जय.
जय.
भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय.
की जय.
बजरंग बली की जय. पार्वती पते हर हर महादेव. सर्वसाधारणपणे ज्ञानेश्वरांबद्दल कोणाला माहीत नाही असं एकही व्यक्ती असू शकत नाही. पण त्यातल्या त्यात मला हे सांगितलं म्हणून म्हटलं आता मला कितकं जमतं ते बघते, कारण आता सराव पण गेला, पण मेमरीत आहे सगळं, तसं काही नाही आहे. पण एकदमच सांगितल्यानंतर मला थोडंसं बघावं लागत असे. ज्ञानेश्वर महाराजांचे सर्वसाधारण आपल्या सर्वांना विठ्ठल आणि रुक्मिणी हे त्यांचे आईवडील. विठ्ठल पंत हे मुळातच पहिल्यांदा जन्माला आले तेव्हाच ते विधेयी होते. हे त्या लग्न करायचंच नव्हतं, तरी पण लग्न केलं. ते कसं केलं तर त्या त्यांच्या स्वप्नात जाऊन सांगितलं, अमक्याच्या घरी तू जातो आहेस ना, तिथे त्यांची मुलगी तू कर म्हणून. तेव्हा असं सांगितल्यानंतर ते म्हणाले त्यांच्याही स्वप्नात जाऊन त्यांना सांगा, नाहीतर कसे विश्वास ठेवणार. मग त्यांच्याही स्वप्नात गेले आणि सांगितलं असा असा ज्ञानेश्वर येत आहेत, त्यांना तुम्ही म्हणजे तुमची आपली मुलगी द्यावी, म्हणजे कल्याण होईल तिचं. पण धर्मधर्म संयोगाने काय आपल्या षटकण घ्यायचं आहे की काय झालं, आता त्यांना तर निवृत्तीच होते ते, संसार तर लागतच नव्हतं, तर संसार काय करणार ते. पण असं आहे, शास्त्र काय असं सांगतं की संन्यास घ्यायचा असेल तर बायकोची परवानगी लागते आणि बायकोची परवानगी नसेल तर संन्यास होऊ शकत नाही. संन्यास म्हणजे काय, षडन्यास, षटविकार आपले जाणं, म्हणजे त्याचं म्हणून चमनगोटा करतात वगैरे असं शास्त्र आहे ते.
तर त्यांनी काय केलं, आता त्याला मनापासून विधेय असला ना की त्याला ह्याच्यात रस नसतो संसारात विषय लोकात. तर एकदा काहीतरी नवरा बायको झाल्यावर रागात ते काहीतरी बोलले, तेव्हा त्यांनी घ्या संन्यास, रागाने सांगितलं, मनापासून नाही, तेवढंच त्यांनी उचललं आणि ते घराच्या बाहेर पडले. घराच्या बाहेर पडल्यानंतर काशीला जाऊन त्यांनी आपल्या गुरूंना सांगितलं की त्यांनी विचारलं लग्न झालं आहे का, मूल झालं आहे का? कारण असं शास्त्र आहे की जोपर्यंत बाईला मूल होत नाही मुलाच्यावर किंवा मुलीवर सोपवून जायचं असतं नवऱ्याने, एकटीला सोडायची नसते. आणि त्यांनी खोटं सांगितलं, हो म्हणे माझं लग्न झालेलं नाही आहे म्हणून. हा कर्मधर्म संयोग झाला. इकडे ह्या रुक्मिणीबाई आपला पती गायब झाला म्हणून चिंतेत होत्या, पण तिने काय केलं, आमच्यासारखी काही ना काहीतरी उद्योग केले असते किंवा आत्महत्या केली असती, पण धीराचं म्हणजे हे परमेश्वरी लीलाच आहे, सगळी कृपा आहे की हा जगाचा उद्धार होण्यासाठीच भक्तेस भगवान यायचा होता अवताराला. तर तिला काय केलं, तिचा स्फूर्ती झाली. तिथे तो सुवर्ण पिंपळ म्हणून आहे ह्याला आपलं कुठे नाही आळंदीला, तर त्याला तिने प्रदक्षिणा एक लाख प्रदक्षिणा घातल्या.
देहू, आळंदी.
कर्मधर्म संयोगाने ह्यांचे सद्गुरू तीर्थयात्राला निघता निघता आळंदीत आले आणि आळंदीत तिथे ते दर्शनाला होते आणि तिथे बसले त्या झाडाच्या खाली. बसल्यानंतर त्या रुक्मिणीबाई प्रदक्षिणा घालतच होत्या. आणि पूर्वीचा काळ अगदी वेगळा म्हणजे भाविक होता, म्हणजे एक संत साधू पुरुष आले, त्यांचे आशीर्वाद तरी घ्यावा ह्या उद्देशाने त्यांचा नमस्कार केला. नमस्कार केल्यावर त्यांनी पुत्रवतीचा आशीर्वाद दिला. तेव्हा ती हसली. का हसली? तर म्हणे काय सांगणार, तर माझं प पतीच नाही आहे तर माझा पुत्र होईलच कसा, माझे पती परागंदा आहे. मग तिने निरखून बघितलं आणि सांगितलं, बरं बरं थांबा थांबा, तुमच्या पतीचे काही खूण आहे का? त्यांनी खूण वगैरे सांगितली. सांगितल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं, जे आपलं खोटं बोललेत आलेत की आम्ही माझं माझं लग्न झालेलं नाही, तोच तिचा पती आहे. तिथेच त्यांनी आपली समाप्ती केली तीर्थयात्रेची. ताबडतोब आले, ताबडतोब आले आणि ते चार हे संत असतात. आल्यानंतर त्याला बोलवलं आणि सांगितलं. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, ह्यांना कळलेलं आता आहे, आता आता खोटं लपणारच नाही काय. तर त्यांनी सांगितलं, काय रे तू खोटं बोलला, काय मिळालं? काहीच मिळालं नाही ह्यातनं तुला, आताच्या आता जा संसार करायला. आणि पूर्वीचं शास्त्र म्हणजे कडक शास्त्र की संन्यास घेऊन संसारात आलेला निषिद्ध. आता तर कशा धरबंदच राहिला नाही आहे, म्हणजे इतका झाला आहे की अगदी कलीच शिरलेला आहे सगळ्यांच्या, वागायचंच नाही शास्त्राने म्हणून. तर त्यामुळे त्यांना असं सांगितलं, गुरुची आज्ञा पालन करायची असते, त्यांनी काय जीव दे म्हटलं की जीव दिला पाहिजे, खा म्हटलं तर खाल्लं पाहिजे, विष असलं तरी खाल्लं पाहिजे. त्यांनी सांगितलं उचलू नकोस की नाही उचलायचं, कारण त्यात आपलं कल्याण असतं. असं असल्याकारणाने की त्यांनी त्यांना ती मुलगी रुक्मिणी म्हणून मिळाली आणि लग्न झालं. लग्न झाल्यानंतर काय झालं, त्यांनाही पाठोपाठ चार मुलं झाली.
नाही, तेव्हा लग्न नव्हतं झालं का?
नऊ लग्न झा नाही, लग्न झालेलं होतं, लग्न झालेलं होतं, पण मुलं झाली नव्हती.
झालं होतं. बरोबर.
हां, लग्न झालं होतं पण मुलं झालेली नव्हती. आणि त्यामुळे मग आता संसारात पडले लोक, छितू करायला लागले.
हं, हं.
संन्यास घेतला, संसारात मुलं, संसाराची मुलं मुलं चार झाल्यानंतर आता भिक्षेला सुद्धा जाऊ शकत नाही माधुकरी मागायला, ब्राह्मण आहेत ते. तो तरी पण त्यांनी काय केलं, सांगितलं असं करा तुम्ही, आमच्या मुलांची मुंज करून द्या, त्या आमच्यामुळे त्यांना त्रास नको. म्हणून त्यांनी सांगितलं पैठणला जा, पैठणला सगळे अधिकारी आहेत लोक, ते तुम्हाला शास्त्राधार सांगतील. शास्त्राधार सांगितल्यानंतर तिथे सांगितलं काहीच नाही शास्त्राधार सापडत हो, कारण हे जर असं उत्पन्न झालं ना तर सगळेच असं करायला लागतील, पुन्हा संसारात येतील, हे या चांगलं नाही आहे. असं सांगितल्यावर मग म्हणे त्यातल्या त्यात आणखीन काय, यातल्या त्यात आणखीन एकच आहे की त्यांना त्यांना मुंजी व्हाव्या असं वाटत असेल तुम्ही देहविसर्जन करा. म्हणून त्यांनी गंगेत दोघांनी देहविसर्जन केलेलं आहे.
बापरे!
देहविसर्जन केल्यानंतर सुद्धा त्यांना व काही बाहेर येता आलं नाही. असं का की ह्या मुलांना कोणी मादूक नाही, जी चांगली होती ती घालायला लागल्यावर असे लोक असतातच जगात, आणि अशी असल्याशिवाय संतांची परीक्षाच होऊ शकत नाही, ते संतपदाला पोचूच शकत नाही. असा एक सिद्धांत आहे की जेव्हा दुर्जन असतो तेव्हा सज्जन कसा आहे तो कळतो. राम झाला नाही, राम झाला तेव्हा काय झालं, हा होता कोण, रावण होता, रावणामध्ये राम उजळलाय, त्यांनी कृत्य असं केलं म्हणून रामाला ते करावं लागलं. म्हणजे एक दुर्जन असल्याशिवाय सज्जन कसा हे ओळखायला येत नाही. त्यामुळे त्यांच्याकडे असं झाल्यावर मग शेवटी निर्णय असा केला की पैठणला जाऊन त्यांचं लेखी पत्र आणा, तुमच्या आमच्या मुंजी करता येतील म्हणून. पण काही केलं ते मिळालं नाही. तेव्हा ते म्हणाले की आता हे शक्य नाही तुमचं असं, म्हणजे काय करायचं काय करायचं, तर म्हणजे असं आहे सगळ्यात आत्मा बघून तुम्ही वावरा, म्हणजे कुत्र्या मांजऱ्यात मुंगीत सगळ्यात असं शास्त्र आहे हे, आणि सगळ्या ग्रंथात पण दिलेलं आहे. म्हणजे साष्टांग नमस्कार नाही घालायचा, पण मनोमन ते दिसलं तरी त्या ते आत्मा नमस्कार, मनाने आत नमस्कार करायचा, आणि असंच करून तुमचं उदाहरण आहे. असं झाल्यानंतर ते त्यांचं तसं ठरवलं. मग आता आपला पंथ कुठला स्वीकारायचा, पंथ कुठला स्वीकारायचा, तर ते हे आहेत ना नवनाथ, नवनाथांच्या ह्याच्यात बायका पण आहेत अशा. नवनाथाचा पंथ स्वीकारला म्हणजे मुक्ताबाई तर वेगळी राहिली असती, तिला पण आपल्यावर घ्यायचं आहे, म्हणून तो त्यांचे पंथ स्वीकारला. आणि मग सगळीकडे माधुकरी मागायला निघाले होते. लोक बोलायची चांगली असतात ते देत होते, जे वाईट असतात ते त्यांना परावृत्त करत होते, देऊ नका म्हणून. पण देव कोणाच उपाशी ठेवत नाही. आणि हे असं प्रारब्धाचं एक आहे, आपल्याच कर्माने आपण प्रारब्ध बनवलेलं असं हे कोणाच्या लक्षात येत नाही. आणि म्हणतो त्यांनी मला असं केलं, माझं असं झालं. हे व्यवहारिकदृष्ट्या झालं, पण प्रत्यक्षात आपल्या मनाशी विचार करायचा आहे, हे मी कर्म केलं असेल ना म्हणून ना मला असं. किंवा एक गोष्ट अशी असते, आता तो चांगला वागतोय पण तो नंतर वाईट पण वागायला लागतो, म्हणजे काय, तो कर्म आता वाईट करायला लागलेला आहे. दोन्हीपैकी एक, एक चांगलं आणि वाईट कर्म हे दोन्ही एकातच आहे ते.
असं करण्याने त्यांनी ते हे करायला लागले, मादुकरी वगैरे घालायला लागले. आणि एका ठिकाणी गेल्यावर सांगितलं, अरे सगळ्यात आत्मा आहे ना, हा रेडा आणलाय बघ मी, त्याच्या मुखातून वेद पठण कर. आता ही परीक्षा झाली म्हणजे पैठण तिथे, आणि वेद पठण कर सांगितल्यानंतर त्यांनी मस्त रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला. अहो काय भगवंत आहे हो, आम्हाला कळत नाही तो कसा आहे तो. हात ठेवल्यावर रेडा वेदांत बोलला. ते बोलल्यानंतर सगळीकडे जय जयकार झाला आणि मग कळून चुकलं की हे कुठेतरी अधिकारीचे आहेत म्हणून. तर प्रत्यक्ष पांडुरंगच आला होता, कृष्ण रूपात होता. तेव्हा अर्जुनाला गीता सांगितली आणि गीतेचा अर्थ ज्ञानेश्वरी आहे आणि गीतेचा अर्थ ज्ञानेश्वरी. आणि हे निवृत्तीनाथ आहेत ते प्रत्यक्ष शंकराचे अवतार आहेत. निवृत्ती ज्ञानदेव सोपान हा ब्रह्मदेव आहे आणि मुक्ताबाई ही आदिशक्ती आहे. तिचं मुक्ताई नगर म्हणून आहे आणि ती कशी मुंगी उडाली आकाशी तशी ती विजेसारखी गुप्त झालेली आहे. बाकी या तिघांच्या मात्र समाध्या झालेल्या आहेत. आणि संजीवन समाधी कशाला म्हणतात? जिवंतपणे घेणं. आणि त्यांनी अवघ्या कितव्या वर्षी घेतलेली आहे, ज्ञानेश्वरी कितव्या वर्षी दिलेली आहे, म्हणजे केवढा अधिकार आहे त्यांचा. आणि त्यावेळेला नामदेव पण होते, प्रत्यक्ष पांडुरंग आले होते समाधीत हात धरून ठेवायला तिथे, आणि सगळे उत्साहाशी रडत होते. तेव्हा ते म्हणाले, रडायचं कारणच नाही आहे, भगवंतच माझ्याजवळ आहे, मीच भगवंताचा आहे, तेव्हा काही होणार नाही त्यातनं. म्हणून पहिली समाधी संजीवन समाधी म्हणतात ती आळंदीला आहे. त्याच्यानंतर निवृत्तीनाथाने नाशिकच्या त्र्यंबकेश्वरला घेतलेली आहे समाधी. सोपानदेवाची आता मला वाटतं चाकणला कुठेतरी आहे, चाकणला काहीतरी सोपानदेवाची. आणि मुक्ताई नगरला मुक्ताई तिथे आहे समाधी. समाधी तिथं स्मारक बांधलं आहे. ती समाधी अशी नाही, मुंगी उडाली म्हणजे ती आपोआप विलीन झालेली आहे आकाशात. असं हे चरित्र ह्यांचं सुंदर आहे. आणि त्यांचा ग्रंथ ज्ञानेश्वरी आहे, तो जर आपण नियमाने एक ओळी जरी वाचली आणि मनन केलं, आचरणातच आणलं. ग्रंथ नुसते करमणूक वाचायचे नाही, वेळ जात नाही म्हणून ग्रंथ वाचतो, वेळ जात नाही म्हणून भजनाला जातो. आपलं लक्ष किती असतं? आपलं लक्ष किती असतं इकडे भगवंताचं लक्ष असतं. आम्ही काय करतो, आतमध्ये नाना विषयाचा विचार करतो आणि देवाकडे जातो मागतो, हे दे ते दे ते दे ते दे म्हणून. आम्हाला दुसरं काही कळतच नाही मागाचं. अशा तऱ्हेने ह्या पांडुरंगाकडे सगळे दर्शनाला जात होते. तेव्हा रुक्मिणी एकदा सांगू का, रुक्मिणी एकदा बोलली होती पांडुरंगाला, अहो काय तुम्ही लाखो समाज येतो, पाया पडतो, पण तुमची मान ताट का? तो म्हणाला दाखवीन, सांगतो तुला, तू असं कर, ह्या आता आषाढी एकादशी येते ना, त्या दिवशी तू कोपऱ्यात सामान्य स्त्रीचं रूप घेऊन बस आणि बघ लोक काय काय सांगतात ते, खरे येतात का माझ्यासाठी म्हणून. आणि अरे बाबा माझं अमकं दुखणं भलं कर, मला नोकरी दे, नाही तर माझ्या मुलाला असं होऊ दे. प्रत्येक येतो तो सगळं डिमांडच करतो. पण काही झालं तरी रात्री अकरा वाजता एक शेतकरी आला गरीबाला त्यांनी चरणावर मस्तक ठेवलं, देवाकडे बघितलं पण नाही, त्यांनी चरणावर मस्तक ठेवलं आणि सांगितलं, पांडुरंगा ह्या हृदयातनं तुझे चरण कायमचे माझ्या हृदयात राहू दे, हेच तुझ्याकडे माझं मागणं आहे. तेव्हा त्यांनी मान अशी केली आणि रुक्मिणी ते बघत होते. रुक्मिणीला कंटाळा आता बसून बसून हे ऐकून ऐकून कंटाळा आला की सर्व लोक वागतात ते संसारातलंच वागतात, मुक्तीसाठी कोणीच येत नाही आहे. म्हणून गोंदवलेकर महाराज सुद्धा म्हणतात, हिंगे जिल्ह्याचे सगळे लोक गिऱ्हाईतात, कस्तुरी येत नाहीत का? महाराजांकडे तेच झालं, पण महाराजांनी त्यातनं लोकांना वर काढलेलं आहे. आज त्यांचं आणि त्यांचं असं आहे की विषय त्यांना पुरवून सुद्धा त्यांनी त्या परमार्थाकडे वळवलेलं आहे. कसं, एका माणसाला ब्राह्मण चांगला वेदपठणचा, पण त्याला ह्याची तलफ असायची अफूची. तर ते त्यांनी विचारलं, अहो दत्तोपंत तुम्ही इतके सुंदर आहात, थोडासा गाळबोट लागलेला आहे, ते तुम्ही सोडाल का? तर ते म्हणा, आणि माझ्या इकडे दत्ताचं मंदिर आहे तिथे तुम्ही सेवेला या. त्यांनी स्पष्ट सांगितलं, मी सेवा करीन, तुम्ही सांगाल ते करीन, खोटं कधी बोलणार नाही, पण मला ते माझं व्यसन तुम्ही रोज पुरवलं पाहिजे. आता ह्या संतांना काय गरज पडली होती त्याचं व्यसन पुरवायची? पण संत इतके दयाळू असतात की आमचं पाप पुण्य बघत नाही, ह्याला वर कसा काढायचा. आणि मग ते सांगितलं, काही हरकत नाही, माझ्याकडे आलं, पण एक अट आहे, तू एका ठिकाणी बसून दहा हजार रोज रामनामाचा जप करायचा, मग तुझे तुला मिळणार ते अफू. असं झाल्यानंतर अफूने गांजा तर ते द्यायला लागले. एकदा काय झालं, त्यांच्याकडे लोक पुष्कळ आपली गाऱ्हाणी घेऊन यायचे, म्हणजे त्याच्यावर उपाय विचारायला वगैरे, आणि तेच तितक्या तरतरीने. आता हा ह्यांनी काही संसार केलेला नव्हता, त्यांची दृष्टी फार सही चांगला आहे. आणि यायचे तरी ते ब बोलून सगळ्यांना नीट, म्हणजे इतकं मनापासून ते बोलत असत की ऐकण्याचं साधंच बोलत असत, पण समाधान होऊन जात असत की आपले उपाय मिळाले म्हणून.
हं, हं.
असं करता करता ते बोलत आहे आणि ह्याचा दहा हजार जप झाला. त्याला राग आला, दहा हजार जप झाले तर मला आले कसे नाही. आता विचार करण्यासारखी जे सगळे लोक त्यांच्या पाया पडतात त्यांच्यावर हा म्हणतो माझ्याकडे आले कसे नाही, म्हणून तो उठला तरा तरा रागानेच आला होता, पण राग रामाने तिथेच निवडला कसा. ते आल्यानंतर सगळी त्यांच्या बाजूनी माणसं बसली होती आणि प्रश्नोत्तर त्यांनी दुरून ऐकलं. ऐकल्यानंतर जसं काही मला लक्षातच नव्हतं, आठवण झालं तर त्याच्याकडे बघून, अरे अरे थांबा थांबा, मी तुमच्या गांजा आणायचा विसरलो, मी आत्ताच आलो. आणि उठल्याबरोबर निघाल्याबरोबर मग रामाने त्याच्यात परिवर्तन केलं आणि नाही नाही महाराज पाय धरतो, मी आले, शु ही क्षुद्र गोष्ट आहे ती तुम्ही केव्हाही मला द्याल, पण नको हे मला, आता मी सगळं ऐकलेलं आहे, मला ह्यातनं तुम्ही सोडवा हो सोडवा. खरंच सोडायचं आहे तुला, चल. रामापुढे नेलं, रामाच्या चरणावर हात ठेवायला सांगितला आणि आजपासून मी गांजाला हात लावणार नाही, तुम्ही म्हणाल ते मी क करीन म्हणून असं घेऊन घेतलं. असं त्यांची शक्तीच असते, ती शक्ती आपल्यात करतात, काय सक्रिय संक्रमण करतात. आणि ती शक्ती गेल्यानंतर त्यांनी असं केलं, अक्षरशः त्यांनी ते सो सोडलं आणि तो अतिशय रामनामाचा रमून गेला. असे कैक असे अनुभव आहेत. गोंदवलेकरांचं चरित्र सगळ्यांनी अवश्य वाचावं, कारण त्यांनी संसारात राहून संसार जीवनात कसं बाहेर काढलं ते प्रवचनाचं पण वाचावंच, पण त्यातल्या त्यात म्हणजे त्यांचं प्रॅक्टिकल नॉलेज आपल्याला मिळतं की आपण त्यावेळेला कसं वागलं पाहिजे म्हणून हे सांगून. आणि अशाप्रमाणे ह्या ज्ञानेश्वरांचं शेवटी ज्ञानेश्वरांची लिहिली आहे ज्ञानेश्वरी, ती सुद्धा निवृत्तीनाथ शंकरच असल्याकारणाने परंपरा ती शंकराचीच आहे. ज्या ज्या वेळेला हे संत अवतार घेतात त्यावेळेला शंकर पण आलेले आहेत. जसे शिवबा शिवबाला समर्थांनी सांगितलं त्यावेळेला शिवबा हा शंकराचा अवतार आहे आणि समर्थ हे रामाने पाठवलेले आहेत. त्यांचं हे आपलं राज्यकारभार बघण्यासाठी, म्हणजे आपलं सगळं मुसलमानांनी हडप केलेलं होतं ते सोडून कसं वयाच्या आठव्या दिवशी शिवाजीने तोरणा किल्ला घेतलेला आहे.